नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आणखीन काही कमेंट बॉक्समधल्या ज्या काही कमेंट्स वाचल्या त्यामध्ये एक अशी एक कमेंट आली की सर, एक नंबरचं पसंती क्रमांक 1 असलेलं उच्च माध्यमिक विद्यालय मला मिळालेलं आहे, परंतु ते मला नाकारायचं आहे, यासाठी मला नेमकं काय करावं लागेल याचं मला मार्गदर्शन करा. आता खरं तसं पाहिलं तर पसंतीक्रम 1चं उच्च माध्यमिक विद्यालय हे तुम्ही निवडलेलं असणार आहे, ती शाखा तुम्ही निवडलेली असणारी आहे आणि जे पसंती क्रमांक 1चंच तुम्हाला मिळून तुम्ही नाकारताय याचा अर्थ तो प्रवेश अर्ज तुम्ही भरला की नाही हा प्रश्न पडतो. ठीक आहे, तुम्हाला जर प्रवेश पसंतीक्रम 1 उच्च माध्यमिक विद्यालयाला मिळालेला आहे तरी पण तो नाकारायचा आहे, तर मग पुढं मला नेमकं काय करावं लागेल यावर आधारित आजचा हा व्हिडिओ असणारा आहे. इथं आपण टायटलच टाकलंय बा, मिळालेल्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा नाही, म्हणजे तुम्हाला तो प्रवेश नाकारायचा आहे. खरं माहिती पुस्तिकेमध्ये जे काही नियमावली दिलेली आहे त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की पसंती क्रमांक 1 असेल, म्हणजे तुम्ही जे ऑप्शन फॉर्म भरलाय त्यात पसंती क्रम 1 पासून 10 पर्यंत जे किती टाकले असतील ते, त्यामध्ये पहिल्या नंबरचं तुम्हाला उच्च माध्यमिक मिळतं याचा अर्थ तो आनंद व्हायला पाहिजे, परंतु विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला तो प्रवेशच नाकारायचा आहे, तर त्याची कारणं त्याला माहीत असणारी आहेत. पण यासाठी काय प्रोव्हिजन आहे का, पुढं प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊन मला प्रवेश मिळू शकेल का? तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की अशा विद्यार्थ्यांनी प्रवेश घेणं हे बंधनकारकच आहे, तो प्रवेश घेतला पाहिजे. पण नाकारायचं आहे आम्हाला तर प्रवेश घेऊन रद्द करू शकता, हा एक भाग आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला ते नको असेल तर तुम्ही प्रवेश घ्या आणि त्यानंतर तो प्रवेश संबंधित त्या कॉलेजमध्ये तुम्ही प्राचार्यांशी भेटून चर्चा करून मला प्रवेश रद्द करायचा आहे, मग तो अर्ज द्या, तो तुमचा प्रवेश हा रीतसर रद्द होऊ शकतो. किंवा प्रवेशच घ्यायचा नाही, हा दुसरा एक पर्याय, म्हणजे प्रवेशच घ्यायचा नाही, म्हणजे तुम्ही प्रवेश घेतला नाही किंवा प्रवेश घेऊन प्रवेश रद्द केला तर काय होऊ शकतं? तर पुढील नियमित फेऱ्या ते साधारणतः 2 ते 4 असणार आहे. आता फेरी क्रमांक 1 उद्यापासून सुरू होत आहे, तर पुढील नियमित फेऱ्या 2 ते 4, फेरी दुसरी, तिसरी आणि चौथी यामध्ये तुमची नावं ही प्रतिबंध केली जाणार आहेत, म्हणजे दिसणारच नाहीत नावं, लक्षात घ्या.
म्हणजे तुम्हाला याचा अर्थ इथं प्रवेश घेता येणार नाही, म्हणजे याचा अर्थ ऑप्शन फॉर्म पसंती क्रम भरून तो लॉक करता येणार नाही. दुसऱ्या फेरीला, तिसऱ्या फेरीला, चौथ्या फेरीला, 4 पर्यंत नाकारलेला आहे. मग अशा विद्यार्थ्यांनी करायचं काय, तर त्यांना वाट पाहावी लागणारी आहे. मग त्यांनी काय करायचं आहे, काही ठिकाणी नियमावलीमध्ये बदल दिसतो एकाच पुस्तिकेमध्ये, परंतु त्याला पर्याय मी सांगतो काय करायचं ते. मग त्यांनी असं म्हटलंय की अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये ओपन टू ऑल, सर्वांसाठी खुली जी काही फेरी असणार आहे शेवटची, ह्या सगळ्या नियमित सर्वसाधारण नियमित फेरी संपल्यानंतर जी पुढं सुरू होणारी आहे ते त्याला ओपन टू ऑल, सर्वांसाठी खुली फेरी असं म्हटलेलं आहे. त्या फेरीमध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. मग प्रश्न असा पडेल की पहिलाच ऑप्शन फॉर्म भरलाय त्यावरनं हे चालेल का? अजिबात नाही. प्रत्येक फेरीच्या वेळेस तुम्हाला पुढच्या फेरीमध्ये भाग घ्यायचा असेल तर त्याच्या अगोदर एक दिवस दोन दिवस तुम्हाला काय असेल तो कालावधी ते देतील, त्याप्रमाणे तिथं ऑप्शन फॉर्म दुसरा पसंतीक्रम उच्च माध्यमिक विद्यालयाचा भरावा लागेल आणि तो लॉक करावा लागेल. म्हणजे तुमची ऑनलाईन कन्संट संमती असल्याशिवाय ते यादीमध्ये नाव दिसणार नाही. त्यामुळं मग ओपन टू ऑल या फेरीमध्ये त्याला जर सहभाग घ्यायचा असेल तर ज्यावेळी चौथी फेरी सुरू असणारी आहे, नीट लक्षात घ्या, चौथी फेरी सुरू असणार आहे नियमानुसार, त्यात बदल जर त्यांनी आणखीन काय केला असेल सांगता येत नाही, अचानक काही बदल होतात. यासाठी तुम्ही काय करायचं आहे तर आपण प्रत्येक वेळी प्रत्येक फेरीच्या वेळी ते ओपन करतील किंवा आता रजिस्ट्रेशन तुम्ही चालू करा, म्हणजे रजिस्ट्रेशन म्हणण्यापेक्षा ऑप्शन फॉर्म दुसरा भाग 2 भरायला सुरुवात करा. तुम्ही भरायला सुरुवात करायची, त्यात तुम्हाला कळेल भरला जातोय का नाही. पण साधारणपणे चौथी फेरी ज्यावेळी सुरू झाली असेल प्रवेश प्रक्रिया, त्या दरम्यानच ओपन टू ऑल या सर्वांसाठी खुल्या फेरीसाठी तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल, तसं नोटिफिकेशन असणार आहे. आणि मग इथं याच्या अगोदर या फेरीला तुम्हाला इथं ऑप्शन फॉर्म 2 म्हणजे याचा अर्थ काय, उच्च माध्यमिक विद्यालयाचा पसंती क्रम, मग तो पहिला ठेवायचा, बदलायचा, शाखा ठेवायची, बदलायची, तो तुमचा चॉईस असणार आहे. तर त्याप्रमाणे ते फॉर्म भरायचा आहे, पसंतीक्रम तो तुमचा ठरवून फॉर्म भरा, लॉक करायचा आहे. लॉक करायला अजिबात विसरू नका, नाहीतर तुमचा त्या पुढच्या फेरीसाठी देखील विचार केला जाणार नाही. त्यामुळं जे विद्यार्थी पसंतीक्रम 1 उच्च माध्यमिक विद्यालय मिळून सुद्धा प्रवेश नाकारतायत, तर प्रवेश नाकारताना त्यांना नाकारला असेल, मग तो नाकारण्याची कारणं या पद्धतीने घ्यायचा नाही किंवा घेऊन रद्द करायचा, तर पुढच्या 2 ते 4 फेऱ्याला प्रतिबंध असणार आहे. ओपन टू ऑलला ते येतील, त्यावेळेस या फेरीच्या दरम्यान तुम्हाला ऑप्शन फॉर्म तुम्ही तो भरायचा आहे. हे या बाबतीमध्ये झालं.
आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की 2 ते 10 पैकी एक उच्च माध्यमिक विद्यालय, म्हणजे पसंती क्रमांक 2 पासून 10 पैकी एक तुम्हाला उच्च माध्यमिक विद्यालय, पसंती क्रम पण तिथं दिसतो तुम्हाला, प्रेफरन्स तिथं दिसतोय तुम्हाला पसंती क्रम कोणता आहे, तो पहिला आहे का दुसरा आहे का तिसरा आहे का आहे ते, तर ते तिथं तुमच्या लक्षात येईल की हे पण मला नाकारायचं आहे, मला हे नको आहे. तर ह्या मुलांच्यासाठी फार साधी सोपी गोष्ट आहे. या विद्यार्थ्यांनी प्रोसीड फॉर ॲडमिशन करायचंच नाही. तुम्हाला नको आहे ना, तुम्हाला जर या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्रवेशच घ्यायचा नाही, 2 ते 10 पैकी एक अलॉटमेंट झालेली आहे, इथं प्रवेश नाकारायचा आहे, तर प्रवेश घ्यायचा नाही म्हणजे प्रोसीड फॉर ॲडमिशनच करायचं नाही आहे. म्हणजे प्रवेश नाकारायचा असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशन वर अजिबात क्लिक करायचे नाही, शांत राहायचं. प्रोसीड फॉर ॲडमिशन केलं तर मग बाकीच्या प्रोसिजर सगळ्या करून तो प्रवेश तुम्हाला रद्द करावा लागेल आणि मग पुढच्या फेरीमध्ये तुम्हाला सहभाग घ्यावा लागेल, हे लक्षात घ्या. म्हणजे इथं तुम्ही प्रवेश घेऊ शकता किंवा प्रवेश नाही घेतला तरी चालू शकतो. सगळ्यात बेस्ट काय असणार आहे तर प्रोसीड फॉर ॲडमिशन वर क्लिक न करणं, म्हणजे ते प्रोसिजर अंमलामध्ये येणार नाही, आपोआप तुम्ही प्रवेश घेतला नाही असं ते जाहीर होईल आणि मग पुढील लगतच्या फेरीत सहभाग तुम्हाला घेता येईल. म्हणजे ही फेरी एक चालू आहे, दुसऱ्या फेरीमध्ये तुम्हाला देखील सहभाग घेता येतो, परंतु दुसऱ्या फेरीसाठी प्रवेश घेताना म्हणजे एक फेरी कदाचित गॅप पण पडेल, कारण आता चालू आहे पहिली फेरी, म्हणजे तुम्ही कदाचित तिसऱ्या फेरीला तिथं येऊ शकता, कारण रजिस्ट्रेशन लगेच तुमचं म्हणजे इथं प्रवेश घेऊन नाकारणं तेवढ्या कालावधीमध्ये शक्य होईल का नाही सांगता येत नाही, कारण त्या कालावधीमध्ये शक्य झालं तर ठीक आहे, नसेल तर मग एक फेरी गॅप होईल आणि पुढच्या फेरीमध्ये तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरून तो लॉक करायला संधी आहे. म्हणजे ऑनलाईन तुम्हाला ते कन्संट देणं, संमती देणं खूप महत्त्वाचं असणार आहे. तर आपण माहिती पुस्तक जे असणार आहे, इन्फॉर्मेशन बुकलेट, त्यामध्ये दिलेले आहे सगळ्या इन्फॉर्मेशन, त्याचा अर्थ लावा, नीट समजून घ्या आणि त्याप्रमाणे हे करा. आणि सगळ्यात सोपं काय असेल तर तुम्ही ज्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊन प्रवेश अर्ज भरलेला आहे तिथं त्या शिक्षकांशी संपर्क साधा, त्यांच्याशी बोला, समस्या सांगा, ते तुम्हाला निश्चित मार्गदर्शन करतील. म्हणजे घरात बसून हे प्रश्न मिटणारे नाहीत, तुम्हाला प्रत्यक्ष फील्डवर म्हणजे जिथं अर्ज भरलेला आहे तिथं नेट कॅफे वगैरे नाही, कारण त्यांना काय सांगता येणार नाही, परंतु उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊनच तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. हा एक यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असणारा आहे. त्यामुळं प्रवेश नाकारायचा असेल तर तुम्ही नाकारू शकता, परंतु त्यासाठी या पद्धतीनं पुढची तुमची वाटचाल असणारी आहे. मला वाटतं हे तुम्हाला चांगलं समजलेलं असणार आहे. धन्यवाद.